मोटरसायकल चोरी प्रकरण, अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. आठ लाख सत्तर हजार रुपयांच्या आठ मोटरसायकली जप्त, दोन आरोपी अटकेत. अहिल्यानगर जिल्ह्यात व शेजारील जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत टोळीचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. दोन आरोपींच्या ताब्यातून एकूण आठ मोटरसायकली, एकूण किंमत रुपये आठ लाख सत्तर हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत. जिल्ह्यातील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांमुळे माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश देण्यात आले. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक तुषार धाकराव व इतर पोलीस कर्मचाऱ्यांचे पथक तयार करण्यात आले. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे पथकाने राहता पिंपळस रोड येथे सापळा रचून ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम राहणार रांजणगाव रोड राहता आणि सोनू सुधाकर पवार राहणार साकुरी राहता यांना ताब्यात घेतले. चौकशीत तिघा आरोपींनी तिसरा आरोपी गणेश गोरखनाथ दरेकर राहणार येवला नाशिक जिल्ह्यात व बाहेरून विविध ठिकाणी मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींनी चोरी केलेल्या वाहनांची दहेगाव तालुका राहता येथील काटवनात लपवलेली असल्याची माहिती दिली. पथकाने घटनास्थळी जाऊन एकूण आठ मोटरसायकली जप्त केल्या. उघडकीस आलेले गुन्हे व पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर कलम राहता दोनशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे पाच ब, श्रीरामपूर एक हजार एकोणऐंशी दोन हजार बावीस, भादवी तीनशे एकोणऐंशी, येवला नाशिक ग्रामीण एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन, विमानतळ पुणे एकशे पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन, नांदगाव नाशिक ग्रामीण दोनशे शेहेचाळीस दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन. सदर आरोपींना व जप्त मुद्देमालासह राहता पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस नुसार पुढील तपासासाठी हजर करण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे योगदान उल्लेखनीय ठरले आहे.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे एका युवकाचा खून झालेला होता. सदर खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार राहणार साकुरी तालुका राहता हे सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं आठ मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या खुना सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी राहता परिसरामध्ये एक रॉबरी आणि एक खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.